आजच्या मंगलमय प्रसंगी खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळ बराच झालेला आहे, भोजनाची वेळ झालेली आहे आणि म्हणून या आईंना तीन महिने उपोसथ व्रताचं पालन केलं. या आईंचं खरं तर या ठिकाणी सुरुवातीला आपण स्वागत करूया. मी आईंना आणि बाबांना सुद्धा, कारण बाबांनी पण बाबांनी पण सुद्धा आईला सपोर्ट केला आहे की नाही. बाबा जर म्हणले असते काय करू लागली तू उपवास, चल राहू दे, तर आई काय एकटी करू शकली असती का? परंतु या उपोसथ व्रताला दोघांचा सुद्धा सपोर्ट असणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सुरुवातीला आईचा आपण सत्कार करूया. आई उभे राहा, घ्या फुलं, हे घ्या, बसल्या बसल्या फुलं घ्या, द्या तिकडे. या बाबा तुम्ही पण उभे राहा, द्या तिकडे फुलं, बसल्या बसल्या तिकडे. हे घ्या महिलांना तिकडे द्या डबा. हे घ्या आणखी फुलं घ्या, हे घ्या फुलं, फुलं घ्या, फुलं घ्या, असं आणखी द्या तिकडे फुलं, हे घ्या तिकडे द्या फुलं. हा आई बाबा या इकडून, असं या, दोघे या, दोघे या. हम्म. वाय, पलीकडे, पलीकडे. असं असं उभे राहा, इकडे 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 तोंड असं, इकडे इकडे तोंड करा इकडे. हा पलीकडे वा टेबलच्या पलीकडे, पलीकडे बाबा, पलीकडे वा तुम्ही, बाबा पलीकडे वा.
आमच्याकडे तोंड करा दोघं बी असे उभे राहा, इकडे तोंड करा खाली,
असं हा बाबा पलीकडे. हा असं आई अलीकडे टेबलकडे, बाबा हा मागे सारखा आणखी.
इकडे तोंड करा, खालती तोंड करा. इकडे नवरा नवरी फुलं टाकायची.
हा असं हा बाबा मागे वा. असं मी या ठिकाणी धम्मपदातील एक गाथा म्हणेन. गाथा म्हणल्यानंतर तिन्ही वेळ साधुकार बोलेल. पहिल्या साधूला अं, भंतेजीकडून आता धर्मगुरूकडून या दोघांचं अं, स्वागत होईल. दुसऱ्या साधूला आपणा सर्वांकडून या बाबांना आणि आईंना आपण अं, बाबांचं स्वागत करायचं, आईंचं स्वागत करायचं आहे. आणि तिसऱ्या साधूला आपण सर्वांनी टाळ्यांचा गजरा करून अं, दोघांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. सब पाप एतं बुद्धानुशासनं साधु साधु साधु. हम्म, ठीक आहे. ठीक ठीक आहे, या इकडे या, बसा बसा बरं, हात लावून घ्या बरं.
तेव्हा नव्हते एवढे फुलं नाही का?
हा?
मंडप
या बाबा, बाबाला येऊ द्या इकडे.
आता नाही, आता लय मोठे होईल. तेव्हा अक्षदा होता.
बसा बसा बाबा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. सर्व हात लावा.
इकडं
बाकीच्यांनी हात जोडून हात जोडून बसले चालते. हात जोडून बसा, हात जोडून हात जोडून बसा, हात जोडून बोला. इमांग पैसे ठेवा, ते पैसे थोडे पाच दहा रुपये तात्पुरते, बाकीचं काय दान द्यायचं नंतर द्या. तात्पुरते. हा, ते आले तिकडून शंभर एक दोनशे ठेवा. हा, चला बसा बसा. ठेवले ठेवले बसा. हा, बस बसा
तुम्ही धरा ना ताट करून, पण तिथे नका धरा लावून वहिनी.
बसा.
काका बस.
धरून घ्या.
नाही नाही, त्यांनी धरलं. म्हणा इमांग भिक्खू संघस्स चिवरं अट्ठपरिकारं फलहारं अत्थदानं देमं द्वितीयंपि इमं भिक्खू संघस्स चिवरं अट्ठपरिकारं फलहारं अत्थदानं देमं तृतीयंपि इमं भिक्खू संघस्स चिवरं अट्ठपरिकारं फलहारं अत्थदानं देमं.
इमं भिक्खु संघस्स चीवरं अट्ठपरिकारं फलाहारं अत्तदानं देमं द्वितीयंपि इमं भिक्खु संघस्स चीवरं अट्ठपरिकारं फलाहारं अत्तदानं देमं तृतीयंपि इमं भिक्खु संघस्स चीवरं अट्ठपरिकारं फलाहारं
भन्तेजी, आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून भिक्खू संघास चिवरदान, अष्टपरिष्कार, फलदान, आर्थिक दान देत आहोत.
भन्तेजी, आम्ही आमच्या दीर्घ सुख पुण्यकर्म अष्टपरिष्कार फलदान आर्थिक दान देत आहोत.
या दानाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो.
या दानाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो.
दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवता गता. सबे बुद्धा बलपत्ता पच्चकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेनं रक्षं वंदामि सब्बसो. बोला साधु साधु साधु.
साधू साधू.
वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ठेवायचे नाही. बुद्धाला एका हातानं ठेवायचे नाही, डाव्या हातानं अजिबात नाही. असे फेकून पण नाही ठेवायचे, दुरून नाही ठेवायचे, एका हाताने नाही ठेवायचे, डाव्या हाताने नाही ठेवायचे. मग काही काही लोक काय करतात, असं दीड हात लावतात. ते फुल एका हातामध्ये घेतात, हा इथं लावतात आणि असा दीड हाताने भगवंताला फुलं ठेवतात. ऐक नाही, भगवंताला पुष्प एका हाताने, डाव्या हाताने दुरून असे फेकून दीड हाताने पुष्प अर्पण करायचे नसतात. लक्षामध्ये एक फुल घ्यायचं दोन्ही हातामध्ये, आदरपूर्वक, सन्मानपूर्वक, भक्तिभावानं, शुद्ध अंतकरणातून, निर्मळ अंतकरणातून भगवंताला दोन्ही हाताने पुष्प अर्पण करायचं.
दुसरं एक फुल घ्यायचं, दोन्ही हाताने आदरपूर्वक सन्मानपूर्वक बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचं आणि गुडघ्यावर बसायचं. गुडघ्यावर, ज्याला आपण पंचांग प्रणाम म्हणतो, है की नाही? गुडघ्यावर बसून हे तळ हात जमिनीला टेकवायचे आणि आपलं मस्तक तळ हातावर टेकलं पाहिजे. याला पंचांग प्रणाम म्हणतात, लक्षामध्ये. आणि पंचांग प्रणाम केल्यामुळं आपला फायदा होतो, परंतु आम्ही ते करतच नाही, है की नाही? करत नसल्यामुळं आमचा फायदा होत नाही. पंचांग प्रणाम केल्यामुळं काय फायदा होतो माहिती आहे तुम्हाला? पंचांग प्रणाम केल्यामुळं माणसाच्या गुडघ्याचे आजार होत नाहीत. पंचांग प्रणाम केल्यामुळं माणसाला मणक्याचे आजार होत नाहीत. पंचांग प्रणाम केल्यामुळं माणसाला पोटाचे विकार होत नाहीत. पंचांग प्रणाम केल्यामुळं माणसाचा मीपणा ना मीपणा, अहमपणा, माणसाचा गर्व, माणसाची जी काही घमेंड आहे ना घमेंड, हे साऱ्या गोष्टीचं हरण होऊन जाते आणि माणसाकडे आदरभाव येतो, माणसाकडे नम्रता भाव येतो, लक्षामध्ये. आणि म्हणून आपण गुडघ्यावर बसून पंचांग प्रणाम करायचा आहे. बुद्धं नमामी, धम्मं नमामी, संघं नमामी म्हणून तीन वेळा आपण अभिवादन दर्शन करायचं आहे. ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे, गुडघ्यामध्ये गॅप आहे, मणक्याचा त्रास आहे, मणक्यामध्ये गॅप आहे, त्यांनी नुसते असे हात जोडले तर चालतील. पण ज्यांना खरंच प्रामाणिकपणानं काही त्रास नाही त्यांनी मात्र गुडघ्यावर बसूनच अभिवादन करायचं आहे. ही महत्वाची सूचना आपल्या सर्वांना या ठिकाणी महत्वाची सूचना आहे. दुसरी सूचना अशी आहे की या ठिकाणी जाधव परिवाराकडून या कार्यक्रमाच्या निमित्तानं येणाऱ्या पाहुणे मंडळीसाठी भोजनदानाची व्यवस्था केलेली आहे. भोजन घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी सर्वांसाठी जाधव परिवाराकडून आग्रहाची विनंती आहे, लक्षामध्ये. आणि म्हणून ही एक महत्वाची दुसरी सूचना आहे. आणि तिसरी सूचना अशी आहे की ऐतिहासिक Buddhabhumi Mavsala इथून पुढच्या महिन्यामध्ये बुद्धगयेची धार्मिक धम्मसहल निघत आहे. ही धार्मिक धम्मसहल वीस दिवसासाठी आहे. वीस दिवस तुमचं जेवण, नाश्ता, चहा, पाणी, जाणं येणं आणि राहण्याची उत्तम व्यवस्था. आईला माहित आहे बघा, चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये आम्ही व्यवस्था करतो. लक्षामध्ये. आम्ही लोकांना पेट्रोल पंपावर कुठेही झोपू घालत नाही, कुठेही जेवण देत नाही, लक्षामध्ये. आणि प्रत्येक ठिकाणाची माहिती, प्रत्येक ठिकाणाच्या ठिकाणी भगवंताच्या जीवनामध्ये कोणती घटना घडली, कधी घडली, कशी घडली, त्या ठिकाणी ध्यान, वंदना, प्रवचन, मार्गदर्शन त्या ठिकाणी आपण उपासकांना सांगत असतोय. आणि म्हणून आपल्यापैकी जर कुणाला बुद्धगयेच्या धार्मिक धम्मसहलीमध्ये सहभाग घ्यायचा असेल त्यांनी मात्र Buddhabhumi Mavsalaहून निघणाऱ्या धम्मसहलीमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. तिसरी एक सूचना, चौथी एक सूचना अशी आहे की Buddhabhumi Mavsala या ठिकाणी दर रविवारी दुपारी एक वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत लक्षामध्ये दुपारी एक ते चार वाजेपर्यंत जपानचे धर्मगुरू येत असतात. त्या ठिकाणी त्यांची वंदना, प्रवचन, त्या ठिकाणी ते ध्यान, मार्गदर्शन करत असतात. वेगवेगळ्या विषयावरती ते प्रबोधन करत असतात. आणि एक ते चार वाजेपर्यंत तिथे एक आयुर्वेदिक डॉक्टर येते. त्या आयुर्वेदिक दवाचा एवढा रिझल्ट चांगला आहे की तुमचा कोणताही आजार असू द्या, कोणताही, साडेसहाशे आजाराच्या वर ती दवा त्या ठिकाणी ते काम करते. लक्षामध्ये बटाट्या एवढ्या कॅन्सरच्या गाठी त्या दवानं नीट झालेल्या आहेत. सोयरासे सोरायसिस, थायरॉइड, शुगर, बीपी, मुतखडा, मूळव्याध, किडनी किडनी स्टोन, सांधेदुखी, गुडघेदुखी, कॅन्सर, कुठलाही आजार असेल तर त्या दवानं ते नीट होते. तुम्ही इकडे डॉक्टरकडे तपासणी करून यायचं. डॉक्टरने तुम्हाला मुतखडा सांगितला असेल, ही दवा घेतली का त्याच डॉक्टरकडे जाऊन पुन्हा तपासणी करायची तर ते मुतखडा गायब. मूळव्याध असेल तर मूळव्याधाचा त्रास गायब. कॅन्सर असेल तर कॅन्सरचा त्रास, गाठी वगैरे असेल ते सारं गायब होते. अशा अनेक प्रकारे जे की आपल्याला दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टर ऑपरेशनच करायला सांगते, ज्या ऑपरेशनचे आपल्याला तीस चाळीस हजार रुपये खर्च ते सांगतातच, घेतातच. लक्षामध्ये तो आजार या दवानं नीट होतो. चिखली, बुलढाणा, खामगाव, कुठं राहिले ते दुसर बीड आहे की नाही, बीबी, इथून लोक दर रविवारी येऊन मावसाळ्याहून दवा घेऊन चालले जातात. लक्षामध्ये. आणि म्हणून आपल्यापैकी जर ओळखीच्या नातेवाईकांना म्हणा, पाहुण्या मंडळींना म्हणा, कुठला का कुठला वल्ल शरीर आहे, काही ना काहीतरी आजार होतो आहे की नाही, कोणाला पित्त असेल गॅरंटीने ते पित्त नीट होतात. तर आपल्यापैकी कुणाला त्रास असेल तर दवाखान्यामध्ये पैसा खर्च करून किंवा ऑपरेशन करून पैसा बर्बाद करण्यापेक्षा मला वाटतं ही जर दवा घेतली तर खूप बरं होईल. आणि म्हणून आपण दवाखान्यात इतर ठिकाणी पैसा न घालवता त्या ठिकाणची आयुर्वेदिक दवा आपण घेतली तर बरं होईल. आणि म्हणून या महत्वाच्या चार सूचना होत्या. त्या ठिकाणी हा कार्यक्रम संपला.